मित्रांनो, मी आता कोल्हापूरमध्ये मेतके गावामध्ये एक कागल तालुका अ, बालुमामांचं जे मंदिर आहे ते अ, इथे बालुमामांची जे सासरवाडी अ, बोललं जातं. तर अ, इथं मी त्या मंदिरामध्ये चाललो आहे. तर अ, हे बाजूलाच मंदिर आहे, तर आपण बघूया चला. हे बघू शकता, ही मंडळी सर्व बालुमामांच्या मंदिरामध्ये चाललेत दर्शनासाठी. हे आमचे मित्र ब्लॉगिंग करताना दिसतात आहे. बालुमामांचं हे गाव होतं काय?
गाव नाही, आजोळ आजोळ आजोळ.
मग आजोळ आहे का? अच्छा, आणि बालुमामांची अ, सासरवाडी कुठे?
सासरवाडी पण हेच आणि आजोळ पण हेच.
असं आहे का?
हां,
अच्छा, मग हे किती वर्षापासून अ, मंदिर आहे?
जवळजवळ बा काहीतरी बघा चाळीस पन्नास वर्ष झाले त्याच्यापासून.
चाळीस पन्नास वर्ष झाले का?
पन्नास वर्ष.
अच्छा, ओके. हे मेतके तालुका कोल्हापूरमध्ये ते?
हां, हो, कोल्हापूरमध्ये.
अच्छा, आणि गावाचं नाव काय?
जिल्हा कोल्हापूर. गावाचं नाव मेतके.
अच्छा, मेतके.
हां,
अच्छा, अजून काय विशेष माहिती या मंदिराची?
माहिती म्हणजे इथं बाळूमामाचं मूळ स्थान म्हटल्यानंतर बाळूमामाचं सगळं इथं खांब वगैरे इथं आहे.
अच्छा
त्याच्यामुळं काय असेल ते भाविक लोकांचं, भाविक लोकांनी मामा पावलेलं आहे. हां,
अच्छा, काय काय लोक बोलतात की अं, बालुमामांची इथं सासरवाडी आहे म्हणून.
सासरवाडी पण आणि आजोळ पण आहे.
अच्छा, दोन्ही पण आहे का?
हां, दोन्ही पण.
अच्छा, ओके, धन्यवाद काका.
धन्यवाद.
तुमचं नाव काय?
पांडुरंग आसबे.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद. ओके.
दर्शन घेऊन ते आता परतत आहेत. आणि पुढे जे गोल्डन आहे ते गोल्डन balumama मंदिर आहे.
ठीक आहे, भाविक येत जात राहत असतात इथे. हे समोर मंदिर आहे, तुम्ही बघू शकता.
घराची
मंदिर घरं पण तुम्ही बघू शकता. बाजूला एकदम कौलारू घर आहेत.
ही काळ्या काळातल्या बाळूमामाच्या काळातली आणि ह्या आहे बाळूमामांचा प्रसिद्ध
हे बघा मंदिर आहे. मंदिरामध्ये आतमध्ये मोबाईलसाठी एंट्री नाही आहे.
मंदिर आहे.
तर बाहेरच्या बाजूला ही शॉप आहे, दुकान आहे, ते मार्केट आहेत वेगवेगळे.
आपल्याला मेन मंदिर
मी तुम्हाला दाखवतो पुढे.
हा बच्चू.
हे बघा, पुढपर्यंत असे शॉप आहेत. आतमध्ये मोबाईल एंट्री नसल्यामुळे मी मंदिर बाहेरच्या बाजूने तुम्हाला दाखवतो. हे बघा, मोठं मंदिर आहे. जास्त गर्दी असेल तर त्याच्यासाठी जसं शिर्डीला हे असतं तसं त्या पद्धतीत रांगेसाठी हे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्या साईडला सुद्धा हे मार्केट आहे. हे बघा, इथे नारळ वगैरे फोडला जातो. हे बघा, इकडून एक्झिट आहे. हे बघा, इथं मार्केट आहे. हे बघा, हे बालूमामांचं विशेष तुम्ही बघू शकता कशा पद्धतीत कशा वेशभूषेमध्ये balumama इथं असतात. हे घोंगडे वगैरे आहे त्यांची.
हे बघा इकडे पार्किंग वगैरे आहेत. इकडे पार्किंग वगैरे गाड्या वगैरे आणल्या तर इकडे तुम्ही पार्किंग करू शकता. इकडे विशेष पाणी वगैरे आहे धुण्यासाठी वगैरे. हे बघा भाविक आहेत, नमस्कार करतात. कुठून आलात तुम्ही?
हा, आम्ही गोव्यातून.
तुम्ही कुठून?
गोव्यातून गोव्यातून.
गोव्यातून.
हा, आपला यूट्यूब चॅनल आहे का?
गोव्यातून आलात का? हो हो.
हा, काय नाव आहे?
किती किती टाइम लागला इकडे यायला?
आम्हाला इथे यायला चार चार तास लागला.
चार तास लागला. कशाने, गाडीने आलात का?
हा, नाही, उडत आले, सॉरी, गाडी नाही आले.
एवढंच आलो. बघा किती मजाक करतायत. नाव काय तुमचं?
सत्यम सावंत.
अच्छा, धन्यवाद.
हा, thank you.
इथून आउट एंट्री आहे.
ते आता आतमध्ये खांब रवलेला आहे, तो एकोणीसशे बत्तीस साली रवलेला आहे मामाने. तो जगाच्या कल्याणासाठी खांब रवलेला आहे. त्याला तुमची बाहेरील भूत बाधा काय असेल ते सगळं क्लिअर होते
अच्छा
तुमचं नाव काय बोललात?
त्या खांबाला. नामदेव पाटील.
अच्छा, तुमचं शॉपचं नाव काय?
अं, श्री सद्गुरू balumama
अं,
अच्छा, ओके.
प्रसाद स्टोअर्स.
किती वर्षापासून आहे?
किती वर्षापासून?
आपलं दुकान
हा,
हो.
दुकान आपलं ॲक्च्युली पंधरा वर्षापासून आहे.
अच्छा.
हा हा म्हणजे
हम्म. त्याच्या आधी हां
मित्रांनो इथं तुम्ही दुकानात येऊ शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो बालूमामांचं
अं, तुमची पिढ्यानपिढ्या म्हणजे दुकान होतं तुमचे प- नाही ना?
हां नाही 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 नाही.
अं, तुम्ही बघू शकता दादांच्या बाजूला आपण अं, balumama जे पद्धतीने घोंगडी वापरायची ती ही घोंगडी जी अं, आपल्या मेंढ्याच्या लोकरापासून बनवली जातात, हे बघू शकता तुम्ही.
हां हां.
जर तुम्हाला थंडीपासून बचाव करायचा असेल तर
आणि त्याचे तुम्हाला ओरिजिनल
ओरिजिनल.
ओरिजिनल जर त्यांच्या मेंढीचे जर हवे असतील तरी पण आपल्याकडे मिळतात,
ओरिजिनल लोकरी आहे. हा,
अच्छा, त्याची काय कॉस्ट किती कितीपर्यंत भेटते ती काय?
घरपोच मिळ घरपोच मिळतात, काय प्रॉब्लेम. ते तुम्हाला बाराशे रुपयेपासून स्टार्ट आहेत.
अच्छा, ओके.
बाराशे पासून.
हां, अडीच हजार पत्र बसते
तर
आणि हे
त्यांच्या लोकर्स.
मित्रांनो
ह्या पद्धती हे कुठली?
हे मशीन मेड येते ते.
अच्छा, मशीन मेड आहेत का ह्या?
हां, हँडमेड असं येते ते त्यांच्या लोकर्स
ओके. अच्छा, ओके.
हे बघा, हे मशीनचे आहेत, परंतु तुम्हाला जर ओरिजिनल हवे असतील बाळूमामांचे घोंगडी तर तुम्हाला अडीच हजार पासून स्टार्ट आहे किंमत आणि ती तुम्हाला ओरिजिनल मिळतील अं, असं दादा सांगतात.
ओरिजिनल मेंढीचे
आणि दादांचं दुकान पंधरा वर्षापासून आहे.
त्यांच्या लोकर्स आहेत.
तुम्ही आलात तर या दादांना नक्की अं, भेट दादांची भेट घ्या.
आपला कॉन्टॅक्ट नंबर घ्या वाटलं तर
इथं त्यांनी प्रसाद सुद्धा ठेवलेला आहे.
हां, कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव तीस तीस एक्क्याण्णव अठ्ठावीस. आपला कॉ एक्क्याण्णव तीस तीस एक्क्याण्णव अठ्ठावीस.
परत एकदा सांगा.
परत दुकानाचं नाव सांगा तुमच्या.
श्री सद्गुरू balumama प्रसाद स्टोअर्स.
अच्छा, यांना बघून या जरूर. इथं ते बाजूला मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला त्यांचं शॉप आहे.
हां, त्याच्यावरती कॉलिंग जरी केला तुम्ही तरी तुम्हाला घरपोच आपण घोंगडी पोच करू शकतो.
धन्यवाद, धन्यवाद.
हम्म, ठीक आहे.
मित्रांनो, दर्शन घेऊन आम्ही आलोय, आता बाहेर पडलोय. दर्शन व्यवस्थित झालं, जास्त काही गर्दी नव्हती. हे बघा माझा मित्र शूट करतोय. दर्शन घेऊन झाल्यानंतर इथं बाजूला बालूमामांचा प्रसाद आहे, ते बघा मी तुम्हाला दाखवतो. बालूमामांचा प्रसाद घेण्यासाठी इथे लाईन लावलेली आहे.
हे बघा, मोफत अन्नछत्र विभाग, सद्गुरू balumama चॅरिटेबल ट्रस्ट. हा बघा प्रसाद आहे बालूमामांचा,
हे हे आहे आंबिलीचा प्रसाद बाळूमामांचा.
बालूमामांचा प्रसाद. बघा हे मुलं आहेत प्रसादाचे वाटप करतात.
हा? हो हो, तिकडे जातो हा.
मित्रांनो, बालूमामांच्या आपण दर्शन घेऊन आलो आणि त्यांचे जी वाईफ आहे त्यांचं सत्यवा अ, चं नाव आहे आणि तेच एकाच गावामध्ये आणि त्या मंदिरात आपण जाणार आहोत. हे बाजूला मंदिर आहे, मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे. हे बघा मित्रांनो, श्री सद्गुरू balumama माता सत्यवा देवी यांचा वाडा आपण आतमध्ये घेऊन जातो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हा प्रवेशद्वार आहे. आतमध्ये एंट्री नसल्यामुळे मंदिराच्या बा बाहेरचं वाचा मी तुम्हाला.
मित्रांनो, मी या मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये एंट्री नसल्यामुळे मी बाहेरचा व्ह्यू दाखवतोय.
आपल्याला दिसून येतं हॉटेल आनंद या ठिकाणी तुम्हाला नाश्ता पाणी वगैरे मिळू शकतं. आणि या ठिकाणी तुम्ही अं, बाळूमामाची घोंगडी सुद्धा बघू शकता.
बाल तुम्हाला पूर्ण इथे घोंगडी बिंगडी वगैरे दिलेली आहे.
या तुम्हाला घोंगडी हवी असेल तर या ठिकाणी घोंगडी सुद्धा मिळू शकतात. हे मामा बसले या ठिकाणी घोंगडी घेण्यासाठी. मामा, ओरिजिनल घोंगडी आहेत का? अं, <clears throat> म्हणजे ओरिजिनल लोकडापासून बनवलेली.
होय,
तर बाळूमामांकडे, बाळूमामांचे या मंदिरमध्ये सत्यवा आईच्या मंदिरच्या समोरच हे मामा बसलेले आहेत आणि यांच्याकडे ओरिजिनल घोंगडी सुद्धा मिळतात. कितीपासून स्टार्ट आहेत?
तीनशेपासून तीन हजारापर्यंत.
तीनशे पासून. किती वर्षापासून तुम्ही आहात इथे?
तीन हजारापर्यंत का?
तीन हजारापर्यंत
ओके.
तीन हजार पर्यंत. ओरिजिनल घोंगडी जर हवी असेल तर तीनशे पासून ते तीन हजार पर्यंत तुम्हाला मिळतात. आणि अं, लोकडापासून बनवलेले आहे ते, अं, मे- मेंढीचे आहे ना, बघा दाखवत आहेत आपल्याला, हे बघा.
हे बघा, पूर्ण लोकरापासून बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मामा. किती वर्ष झाली मामा तुम्हाला?
इथं दहा वर्ष.
दहा वर्ष झाली का? काय म्हणजे सत्यवा आईविषयी तुम्ही काय अ, सा- सांगू शकता?
आम्ही आत आत पूजेला होतो तीन वर्ष.
हा हा, काय माहिती काय तुम्हाला इथली
अच्छा, पूजेला होतात का?
मग ती हां, सत्यबाईची काय माहिती, मग सत्यबाईचं गाव आहे.
सत्यवा आईची? गाव आहे का? म्हणजे हे सत्यवा आईचं माहेर आहे आणि ह्या ठिकाणी त्यांची जमीन होती आणि ह्याच ठिकाणी त्यांनी समाधी घेतली, त्याच ठिकाणी त्यांचं अ, मंदिर उभं राहिलं, बरोबर ना?
हा, माहेर.
हो.
तर अशी स्टो- कहाणी आहे मित्रांनो. तर चला तर आपण सत्यवा आईचं दर्शन घेण्यासाठी मंदिरच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे, परंतु तिथे फोटो किंवा व्हिडिओ घेण्यास अलाउड आहे.
आतमध्ये एंट्री नसल्यामुळे मंदिरामध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवू मिळू शकत नाही. हा, हे.
मित्रांनो, हा व्ह्यू मी तुम्हाला मंदिराच्या बाजूचा दाखवत आहे. आतमध्ये एंट्री नसल्यामुळे मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही आणि तुम्हाला व्हिडिओ देखील दाखवू शकत नाही त्याच्यासाठी.
मूळ ठाणं म्हणायचे.
मूळ स्थानक का?
मूळ ठाणं.
आणि सत्यवाईंची इथे जमीन वगैरे होती.
हा, जमीन होती आणि समाधी सत्यबाईंची इथं झाली आहे.
हा, म्हणजे ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं.
मंदिर उभा राहिले, मंदिर उभा राहिले.
बरोबर. आईने
मूळ ठाणं इथं, इथं काय आलं तर सगळं काय लागीर बिगीर असलं तर सगळं इथं निघू शकतं.
बरोबर. तर आईनी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे आपल्याला. तर मंदिरमध्ये मला वाटतं प्रवेश नसणार आपल्याला कॅमेऱ्याला, बाहेरूनच दर्शन घ्यायचं आपल्याला.
आतमध्ये कॅमेऱ्यासाठी एंट्री नाही.
येतात की, घेऊ देतात की, घेऊ देतात.
येऊ देतात का? आई तर म्हणतात, परंतु मंदिर कमिटीला विचारावं लागेल तिथं नोटीस वगैरे लावले का. धन्यवाद आई. हा,
हा, धन्यवाद. तिथं पावती काढतात का नाही त्यासनी विचारा की.
ओके ओके हां हां.
हा, विचारा विचारा.
तर तुम्ही बघू शकता इथे एक मुली आपल्या ताई सुद्धा आहेत, बसलेल्या आहेत. पहिल्यापासून करता का तुम्ही? किती वर्ष झाली? म्हणजे तुमच्या आई वडिलांपासून. या ताई ज्या आहेत म्हणजे आपली बहीणच आहे आणि ह्या पहिल्यापासून ह्या ठिकाणी त्यांच्या आई वडिलांच्या पहिल्या म्हणजे मला वाटतं बाळूमामांच्या काळापासून असेल इथे धंदा लावत असतील. आणि हे नारळ वगैरे पन्नास रुपयापासून मिळतात. तर नक्की या तुम्ही यांच्याकडून घ्या. आपले गोरगरीब मराठी माणसं आहेत आणि पोटा पाण्यासाठी बसलेले असतात, बाळूमामाचा आशीर्वाद घेऊन बसलेले असतात. त्याच्यामुळे बाळूमामाचा आशीर्वाद आपल्याला यांच्या पाठीमागे असतो, त्याच्यामुळे बरोबर. तर आई.
मंदिरात व्हिडिओसाठी बंदी असल्यामुळे व्हिडिओ करू शकत नाही, त्यासाठी क्षमस्व. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.